दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या अखंड जयघोषात काल राज्यभरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्र्यंबकेश्वर पंचदशनाम जुना आखाडा नील पर्वत राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील श्री क्षेत्र दत्त पावन राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमात दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी पाच ते सहा या वेळेत विधिवत अभिषेक करण्यात आला. सायंकाळी सात वाजता महंत एक हजार आठ परमपूज्य नीलकंठ गिरीजी महाराज यांचे प्रवचन भाविकांसाठी आयोजित करण्यात आले. प्रवचनादरम्यान भाविकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमादरम्यान रामनाथ भारती, डॉक्टर सोमनाथ सोर, श्रावण जगणर यांच्या हस्ते महंत नीलकंठगिरी महाराज यांचा पगडी फेटा घालत, तर एकता युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष उपाध्यक्ष दत्तू खेमनर यांच्या हस्ते दत्तपावन आश्रमाचे महंत वाल्मिक गिरीजी महाराज यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट शंकर खेमनर, हरिभक्त परायण नारायणगिरी दूध संस्थेचे संचालक हौशीराम वाघमोडे, रभाजी वाघमोडे, सुभाष हाळणकर यांनी दत्त मंदिर महाराजांची आरती केली. संपूर्ण दत्त जयंती सोहळ्यात सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल एकता युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अन्सार मणियार यांचा नीलकंठ गिरीजी महाराज यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी एकता युवा प्रतिष्ठानचे शुभम वाघमोडे, आर्यन वाघमोडे, सचिन वाघमोडे, रवी खेमनर, शुभम खेमनर, साईनाथ वाघमोडे, किरण वाघमोडे, स्वप्नील वाघमोडे, विशाल खेमनर, राजवर्धन खेमनर, रमेश खेमनर, रामदास वाघमोडे यांच्यासह अनेक भाविकांनी विशेष मेहनत घेतली आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.